आज राज्यभर कसा पाऊस पडतोय या सगळ्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात या बातम्यांद्वारे. सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील कोर्टी येथे ढगफुटी सदृश पावसाची नोंद. ग्रामपंचायतसह अनेक घरांमध्ये शिरलं पाणी. करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा ठोकडेंनी केली घटनास्थळी जात पाहणी. solapur बार्शीतील अनेक नद्या नाल्यांना पूर. प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेच्या सूचना. पुरामुळे हत्तीस ते वैराग पुलावर पाणी आल्यानं वाहतूक पूर्णपणे ठप्प. नागझरी नदीवरील पूल न ओलांडण्याच्या प्रशासनाच्या सूचना. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील अनेक भागात सकाळपासून मुसळधार पाऊस. देऊळगाव बाजार येथील चारणा नदीलाही पूर. बार्शी तालुक्यात सलग 2 दिवसापासून मुसळधार पाऊस. आगळगाव रस्त्यावरील चांदणी नदीला पूर. शेतीचं नुकसान. काही गावांचा संपर्क देखील तुटला. मुसळधार पावसामुळे आष्टी तालुक्यातील कडा शहर जलमय. पाणी साचल्यामुळे महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प. ग्रामीण भागात नदी नाले तुडुंब भरून वाहत असून परिस्थितीची तीव्रता लक्षात घेता NDRFच्या टीमला पाचारण. बीडच्या गेवराईमधील गोदावरी नदी क्षेत्राला पावसानं झोडपलं. नदीकाठच्या 32 गावांना पुराचा वेढा. राक्षस भवन येथील शनी मंदिर, पंचायेश्वर मंदिर यासह इतर मंदिरं पाण्याखाली. बीडच्या माजलगावमध्ये सरस्वती नदीला सलग दुसऱ्या दिवशी पूर. लेंडी नदी देखील दुथडी भरून वाहू लागली आहे. माजलगावच्या नदीवरील पुलावरून पाणी वाहू लागल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला. बीडच्या आंबेजोगाईमध्ये पावसानं नद्यांना पूर. आंबेजोगाई तालुक्यातील काही गावांचा संपर्क तुटला. जनजीवन विस्कळीत. बीडच्या धारूर, हिंगणी, कांदेवाडी परिसरामध्ये मुसळधार पाऊस. नद्यांचं पाणी शेतात शिरल्यानं पिकांचं नुकसान. जनजीवन विस्कळीत. ahilyanagar मधील शेवगाव पाथर्डी तालुक्यातील काही भागांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस. तिसगाव येथील नदीला 100 वर्षांनंतर मोठा पूर. कापूस आणि फळबागांचं मोठं नुकसान. ahilyanagar च्या पाथर्डीतील हनुमान बाग परिसरामध्ये पूरस्थिती. अनेक जनावरं पाण्यात वाहून गेल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान. अनेकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. parbhani ला पुन्हा एकदा पावसानं झोडपलं. शहरातील रस्त्यांना नद्यांचं स्वरूप. तर शहरातील बेलेश्वर नगर, गांधी पार्क, अष्टभुजा मंदिर परिसरासह अनेक भागात पाणी. parbhani जिल्ह्यामध्ये सलग चौथ्या दिवशी मुसळधार पाऊस. बाभळगाव, लोणी बुद्रुक, उमरा, कानसूर, अंधापुरी, नाथरा, बाणेगाव, गोपेगाव यासह अनेक गावांमध्ये पाणीच पाणी. प्रचंड विजांच्या कडकडाटासह bhandara मध्ये मुसळधार पाऊस. शहरातील अनेक सखल भागामध्ये पाणी साचलं. bhandara शहरातील अनेक घरांमध्येही पावसाचं पाणी शिरलं. यामुळे घरातील साहित्याचं नुकसान.
bhandara जिल्ह्यामध्ये तुफान पावसाची हजेरी. शहरातील शास्त्री चौकामध्ये साचलं पाणी. मुसळधार पावसामुळे शाळेला तलावाचं स्वरूप. शाळकरी विद्यार्थ्यांची तारेवरची कसरत. मुसळधार पावसामुळे dharashiv च्या संजितपूर गावचा संपर्क तुटला. तेरणा नदीवरील पुलावरूनही पाणी, वाहतूक बंद. dharashiv च्या परंडामध्ये जोरदार पाऊस. सीना कोळेगाव प्रकल्पाचे 6 दरवाजे उघडले. परंडा तालुक्यातील नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. विष्णुपुरी धरणाचे 12 दरवाजे उघडले. विष्णुपुरी धरणाच्या पाण्याची आवक वाढली. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. इंदापूर बस स्थानकातील व्यापारी संकुल परिसरामध्ये पाणीच पाणी. व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये पाणी शिरल्यानं मोठं नुकसान. इंदापूर तालुक्यातील काझड येथे जोड कालवा फुटल्यानं शेतात पाणी. खडकवासल्यातून येणारा जोड कालवा फुटल्यानं शेतकऱ्यांच्या शेतात पाणी गेल्याची शेतकऱ्यांची माहिती. पुण्यातही रात्रीपासून मुसळधार पाऊस. हवेलीमध्ये 24 तासात 180 मिलीमीटर पाऊस तर दौंड तालुक्यामध्ये 85.5 मिलीमीटर पावसाची नोंद. sindhudurg जिल्ह्यामध्ये सर्वदूर पावसाची संततधार. जिल्ह्याला आज yellow alert. काही दिवस दडी मारलेल्या पावसाची जोरदार हजेरी. तर या पावसाच्या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली अगदी छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा ABP Majha.
Weather report presented by Finolex pipes and fittings. पिढ्या बदलतील, पाईप नाही.